नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपने अतिशय सुमार कामगिरी केली आणि या कामगिरीची नैतिक जबाबदारी स्वीकारून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या पदाचा राजीनामा देण्याची तयारी दर्शवली आणि त्यांनी अशी मागणी केली की मला महाराष्ट्राच्या भाजपच्या पक्ष संघटनेचं काम करण्याची जबाबदारी द्यावी आणि उपमुख्यमंत्री पदातून मला मुक्त करावे. पक्षाची जबाबदारी, पक्ष संघटनेची जबाबदारी देण्याची विनंती त्यांनी भाजप नेतृत्वाला केली. परंतु अलीकडेच भाजपचे वरिष्ठ पदाधिकारी, महाराष्ट्र भाजप राज्याचे प्रभारी भूपेंद्र यादव तसेच सहप्रभारी अश्विनी वैष्णव त्यांच्यासोबतच महाराष्ट्र राज्याचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि विनोद तावडे, त्याचप्रमाणे रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे या सर्व जणांची अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा आपला जो प्रस्ताव होता उपमुख्यमंत्रीपदाच्या राजीनाम्याचा, तो प्रस्ताव शिष्टमंडळासमोर मांडला आणि आपल्याला पक्ष संघटनेची जबाबदारी द्यावी अशी विनंती केली. परंतु या बैठकीमध्ये त्यांची हा जो प्रस्ताव होता तो प्रस्ताव नामंजूर करण्यात आला. या सर्वांनी या बैठकीमध्ये असे सांगितले की आपण नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देण्याची जी मागणी केलेली आहे ही बाब चांगली आहे, परंतु निवडणूक लढणे किंवा निवडणुकीची जबाबदारी पाडणे ही एका कोणा व्यक्तीची जबाबदारी नसून हे एक टीमवर्क आहे आणि एका कोणा व्यक्तीने त्यासाठी राजीनामा देण्याची अजिबात गरज नसून पुन्हा एकदा सर्वांनी सोबत घेऊन विधानसभेत पुन्हा एकदा एक दिलाने काम करून आपल्याला विजय संपादन करायचा आहे असे या बैठकीमध्ये ठरले. त्यासाठी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांनीच विधानसभा निवडणुकीची धुरा सांभाळायची आहे आणि त्यासाठी आपले जे सहकारी पक्ष आहेत म्हणजेच अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे असतील त्यांना सोबत घेऊन रणनीती आखायची आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत इतर पक्षांच्या, त्या मागण्यांपैकी ज्या गोष्टी रास्त असतील त्यांना महत्त्व देऊन ज्या अवास्तव मागण्या असतील त्या टाळून ज्या ठिकाणी उमेदवार जास्तीत जास्त निवडून येऊ शकतील, ज्या पक्षाची ज्या भागामध्ये ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये ताकद आहे त्या मतदारसंघामध्ये त्याच उमेदवाराला तिकीट देण्यात यावं असं या निवडणुकीमध्ये ठरवण्यात आलं.
ज्याप्रमाणे 2014च्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी यश संपादन केलं होतं, त्यासाठी ज्या प्रकारे त्यांनी व्यूहरचना आखली होती, आपल्याला आता 2024च्या विधानसभेच्या निकालानंतर हे पाहावयास मिळेल की त्याचप्रमाणे 2014प्रमाणेच देवेंद्र फडणवीस यश संपादन करून राज्याच्या राजकारणामधले अतिशय प्रभावी व्यक्तिमत्व ठरतं आहे. म्हणजेच लोकसभा निवडणुकीमध्ये झालेला जो पराभव आहे त्याच्यातून ते पुन्हा एकदा मुसंडी मारतायत की पुन्हा एकदा अपयश पदरात पाडून घेऊन बॅकफूटवर येत आहेत, चितपट होत आहेत, हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मी किशोर दांगट, आपले यूट्यूब चॅनल Halkallol Rajkarnacha यामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे आणि सांगितलेल्या विषयावरती आपण आता सविस्तर चर्चा करणार आहोत. आपण समजून घेऊयात की देवेंद्र फडणवीस यांनी कशाप्रकारे राज्याच्या राजकारणामध्ये आपलं वर्चस्व निर्माण केलं. देवेंद्र फडणवीसांचा इतिहास किंवा त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांचा जन्म 22 जुलै 1970 रोजी नागपूर येथे झाला. त्यांनी नागपूर विद्यापीठामधून पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर कायद्याची पदवी संपादन केली आणि त्याचबरोबर त्यांनी बिझनेस मॅनेजमेंटचा डिप्लोमा देखील पूर्ण केलेला आहे. त्यानंतर त्यांनी राजकारणाची सुरुवात भारतीय जनता पक्षाच्या विद्यार्थी संघटनेतून केली. भारतीय जनता पक्षाची विद्यार्थी संघटनेची एक शाखा म्हणजेच अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यामधून त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली. 1997 साली ते नागपूर महापालिकेमध्ये सर्वात तरुण नगरसेवक म्हणून निवडून आले आणि त्याचबरोबर महानगरपालिकेचे ते महापौर म्हणून देखील त्यांनी पदभार सांभाळला. त्यावेळी त्यांचं वय होतं अवघं 27 वर्ष. वयाच्या 27व्या वर्षी त्यांनी महापौर म्हणून अतिशय चांगली कामगिरी केली. त्यानंतर 1999 साली त्यांनी राज्याच्या राजकारणामध्ये विधानसभेमध्ये प्रवेश केला. त्यांनी नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभेमधून त्यांनी उमेदवारी घोषित केली. BJPने त्यांची उमेदवारी घोषित केली आणि त्याचबरोबर त्यांनी या विधानसभा निवडणुकीमध्ये अतिशय चांगल्या फरकाने विजय मिळवला. त्यानंतर सातत्याने 1999 ते आज तागायत ते त्या मतदारसंघातून विधानसभेचे सदस्य राहिलेले आहेत. त्यांनी आपल्या राजकारणामध्ये त्यांची विधानसभेतील प्रभावी भाषणे असतील, मुद्देसूद आणि तपशीलवार मांडणी असेल, याच्या जोरावरती ते एक प्रभावी नेतृत्व म्हणून उदयास आले. सोबतच पक्षांतर्गत विरोधी नेत्यांचे पंख छाटण्याचे काम देखील त्यांनी बऱ्या प्रकारे केले. सोबत असणाऱ्या मुरब्बी राजकारण्यांना, मुरब्बी नेत्यांना, एकनाथ खडसे असतील, सुधीर मुनगंटीवार असतील, पंकजा मुंडे असेल, त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे असतील, रावसाहेब दानवे असतील, या सर्वांना मागे सारून 2014 साली त्यांनी मुख्यमंत्रीपदाची माळ आपल्या गळ्यामध्ये घेतली आणि 2014 साली त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा पदभार स्वीकारून 2019पर्यंत त्यांनी मुख्यमंत्री म्हणून अतिशय चांगल्या प्रकारे राज्याच्या राजकारणामध्ये पारदर्शक प्रशासन राबवण्यामध्ये त्यांना यश मिळालं. आपण यामध्ये जाणून घेऊयात की कशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या राजकारणामध्ये आपली छाप उमटवली आणि भारतीय जनता पक्षामध्ये देखील एक सशक्त नेतृत्व म्हणून ते कशाप्रकारे उदयास आले. त्यांच्यामधला सर्वात चांगला गुण जर काय सांगायचं असेल तर त्यांचं सर्वसमावेशक नेतृत्व कौशल्य. आजच्या भाजपामध्ये, महाराष्ट्र भाजपामध्ये त्यांच्या इतकं सर्वसमावेशक असणारं नेतृत्व कौशल्य हे कोणामध्ये देखील नाही आहे. त्याच्यामुळेच प्रत्येकाच्या इतर जे नेते आहेत त्यांच्या याच्यामध्ये काही ना काहीतरी मर्यादा आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे इतर नेत्यांपेक्षा त्यामुळे ते वेगळे ठरतात आणि त्यामुळेच त्यांची प्रतिमा एक सशक्त आणि निर्णयवादी राजकारणी म्हणून BJPमध्ये निर्माण झालेली आहे. दुसरा सर्वात महत्त्वाचा त्यांचा गुण जर म्हणायचा असेल तर स्वच्छ प्रतिमा आणि भ्रष्टाचार विरोधी भूमिका. ज्यावेळेला ते पक्षात विरोधी पक्षामध्ये होते तेव्हा देखील त्यांनी आपल्या मुद्देसूद भाषणांनी विरोधकांना घाम फोडलेला आपण अनेकदा पाहिलेला आहे. विधानसभा त्यांनी गाजवलेली पाहिलेली. त्याचप्रमाणे जेव्हा ते 2014 साली राज्याच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर 5 वर्ष त्यांनी जो कारभार पाहिला त्यामध्ये देखील आपण पाहू शकता की कधीच त्यांच्याबद्दल एखादा भ्रष्टाचाराचा आरोप झालेला आहे किंवा असं आपणास केव्हाच पाहायला मिळालं नाही. या उलट ज्या पण गोष्टी असतील त्या या अगदी ट्रान्सपरंट आपणास पाहावयास मिळाल्या आणि महाराष्ट्र राज्य देखील एक चांगल्या प्रकारे प्रगतीपथावर राहिलेलं आपणास पाहावयास मिळालं. आणखीन महत्त्वाचा मुद्दा किंवा त्यांचा गुणवैशिष्ट्य सांगायचं झालं तर जनसामान्यांशी असणारा त्यांचा संपर्क, जनसंपर्क आणि संवाद कौशल्य याच्या जोरावरती त्यांना अनेक लोकांचा पाठिंबा मिळाला, अनेक नेत्यांचा, तरुण नवीन नेत्यांचा त्यांना पाठिंबा मिळाला. तसेच सोशल मीडियाचा देखील अतिशय प्रभावी वापर करून त्यांनी आपल्या भूमिका अनेकदा स्पष्टपणे मांडल्या. फडणवीस यांचे त्यामुळेच राज्याच्या राजकारणामध्ये एक महत्त्वपूर्ण स्थान निर्माण झाले. विविध निवडणुकांमध्ये त्यांनी पक्षाची धुरा सांभाळली आणि पक्षाला विजय संपादन करून दिला. पक्षाला त्यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यामध्ये नवसंजीवनी देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस यांनी आहे.
देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल आणखीन काही गोष्टी सांगायच्या झाल्या तर मुख्यमंत्री पदावर असताना त्यांनी अनेक योजना राबवल्या. त्यापैकी सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे मुंबई मेट्रो असेल, जलयुक्त शिवार योजना असेल किंवा स्मार्ट सिटी योजना असेल. या सगळ्या गोष्टींमुळे ते जनमानसामध्ये त्यांची प्रतिमा एक विकसनशील व्यक्तिमत्व म्हणून उभी राहिली. मग त्यामुळेच देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र या स्लोगनच्या आधारे त्यांनी निवडणुका लढल्या आणि अनेक निवडणुका जिंकल्या देखील. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर अनेक गोष्टी घडत गेल्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस हे मागे पडू लागले. आपण म्हणू शकतो की एक प्रकारे ते बॅकफूटवर गेले. आता या बॅकफूटवर जाण्यामागची अनेक महत्त्वाची कारणं आहेत. त्या कारणांची आपण कारणमीमांसा करूया. सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर विरोधकांनी त्यांना शेतकरी विरोधी अशी प्रतिमा त्यांची निर्माण केली. म्हणजे तसं पाहिलं तर BJPचं सरकार हे शेतकऱ्यांच्या बाजूने नाही आहे. शेतकऱ्यांची अनेक आंदोलनं असतील किंवा जलशिवार योजनेमधील त्रुटी असतील, शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, शेती संकट असतील, यावरती भारतीय जनता पक्षाचं सरकारला, BJPच्या सरकारला गांभीर्य नाही. हे विरोधकांनी जनमानसामध्ये अशा प्रकारची BJP सरकारची प्रतिमा रंगवण्याचं काम केलं आणि याला अनेक गोष्टी कारणीभूत देखील ठरल्या. म्हणजे ज्या प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माननीय श्री शरदचंद्ररावजी पवार यांना जसं शेतकऱ्यांचे नेते म्हटलं जातं, त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवल्या, शेतकऱ्यांसाठी धरणं बांधली, जलक्रांती केली असं म्हणता येऊ शकतं. त्याचप्रमाणे 2014पासून आज 2024 म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने किंवा BJP सरकारने शेतकऱ्यांसाठी फार प्रभावी अशा काही योजना केल्या नाहीत, अशा प्रकारचं चित्र रंगवण्यात आलं. अशा प्रकारचं चित्र रंगवण्यामध्ये विरोधी पक्ष यशस्वी ठरला. शेतकरी विरोधी ही जी त्यांची प्रतिमा आहे ती यामधून निर्माण झाली. आणि आपण पाहिलं जर महाराष्ट्राच्या भौगोलिक याची जर विचारमीमांसा केली तर 60% लोकसंख्या ही आजही ग्रामीण भागामध्ये राहते आणि त्यांचं जे अर्थकारण आहे ते शेतीशी संबंधित आहे. मग हा जो 60% वर्ग आहे तो पूर्णतः देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात गेल्याचं चित्र आपल्याला या निवडणुकीमध्ये निर्माण झालं, पाहायला मिळालं. म्हणजे हे एक कारण आहे ज्या कारणामुळे देवेंद्र फडणवीस आपण म्हणू शकतो की काही अंशी बॅकफूटवर. त्याचबरोबर आणखीन काही गोष्टी आहेत, त्यामध्ये जातीय संघर्ष देखील त्यांच्या काळामध्ये निर्माण झाले आणि त्या संघर्षामुळे देखील अनेक समाजांमध्ये तणाव निर्माण झाला, त्यांच्यावरती त्यामुळे टीका करण्यात आली. त्यांच्या कार्यकाळात राज्यावर असलेल्या कर्जाच्या भारात वाढ झाली. आर्थिक व्यवस्थापनाच्या बाबतीत काही प्रश्न उभे राहिले. राज्याच्या अर्थसंकल्पीय तूट वाढल्यामुळे त्यांना आर्थिक आव्हानांचा सामना करावा लागला. या सर्व गोष्टीमुळे ते राज्याच्या राजकारणामध्ये पाठीमागे पडत गेले आणि त्यांना या विषयामुळे टीका देखील सहन करावी लागली. आणखीन एक गोष्ट, 2022च्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी उलथापालथ झालेली आपणास पाहावयास मिळाली. देवेंद्र फडणवीस यांनी जे महाविकास आघाडीचं सरकार होतं ते सरकार त्यांना पाडण्यामध्ये यश मिळालं. त्यांनी आजची जी शिवसेना आहे, जी मूळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामधून एक गट, मोठा गट फोडण्यात त्यांना यश मिळालं आणि आजची जी शिवसेना ज्याला म्हटलं जातं म्हणजे एकनाथ शिंदे गट, त्यांना सोबतीला घेऊन त्यांनी आपलं सरकार स्थापन केलं. सरकार स्थापन करून त्यांनी त्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपदी ते विराजमान झाले. परंतु या सर्व गोष्टी घडत असताना, ही मोठी उलथापालथ राजकारणामध्ये घडत असताना आपण पाहिलं की 2024मध्ये जी लोकसभा निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये त्यांना अजिबात कुठेच या गोष्टीचा फायदा झालेला नाही. म्हणजे त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंना सोबत घेतलं 2022ला. त्यानंतर पुढे जाऊन काही कारण नसताना तुम्ही पाहिलं असाल की ऑर्गनायझर हे जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे मुखपत्र आहे त्या मुखपत्रामध्ये देखील 2-4 दिवसापूर्वी एक लेख आला होता. त्यामध्ये सांगितलं गेलं की कशाप्रकारे देवेंद्र फडणवीस किंवा BJPने स्वतःच्याच पायावरती कुऱ्हाड मारून घेतली. काही कारण नसताना त्यांनी अजित पवार म्हणजे राष्ट्रवादीमधला एक गट त्याला फोडून पुन्हा एकदा त्यांना आपल्या गट सरकारमध्ये सामील करून घेतलं, त्यांना देखील उपमुख्यमंत्रीपद दिलं. म्हणजे हे जे अनावश्यक राजकारण केलं, हे राजकारण मूळतः जे महाराष्ट्रामधील जी स्वाभिमानी जनता आहे त्यांना अजिबात या गोष्टी पटलेल्या नाही आहेत. याच कारणामुळे लोकांचा एक अँटी इन्कम्बन्सी तयार होत गेली. लोकांना हे फोडातोडीचं राजकारण अजिबात पटलेलं नाही आणि हे जे सर्व काही घडवून आणलं या पाठीमागे साहजिकच देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्रातील सर्वात ताकदवार नेते असल्यामुळे या सगळ्या गोष्टीचा सर्वात मोठा फटका किंवा या गोष्टीचं जे काही या गोष्टीला कारणीभूत कोण असतील तर ते देवेंद्र फडणवीस आहे असं चित्र रंगवण्यात आलं. आणि देवेंद्र फडणवीस यांची साहजिकच एक विश्वासघातकी राजकारणी म्हणून प्रतिमा तयार होत गेली. याच गोष्टीचा 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये BJPला सर्वात मोठा फटका बसलेला आहे. नाहीतर BJP हा जो पक्ष आहे, भाजप, यांनी देशाच्या राजकारणामध्ये चांगली कामगिरी केलेली आहे. नितीन गडकरी यांचं मंत्रालय असेल, म्हणजे आज तुम्ही पाहता रस्ते, वाहतूक, दळणवळण या क्षेत्रामध्ये किंवा डिजिटलायझेशन असेल या क्षेत्रामध्ये भारताने अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. म्हणजे अतिशय खराब किंवा ॲव्हरेज दर्जाचं काम त्यांचं नाही आहे, काम नक्कीच चांगलं आहे. परंतु हे जे फोडातोडीचं राजकारण आहे ते महाराष्ट्रातल्या जनतेला अजिबात सहन झालेलं नाही आहे आणि त्याचाच फटका BJPला या निवडणुकीमध्ये आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेला दिसतो. 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांनी 23 जागा जिंकलेल्या होत्या, परंतु आज मितीला 2024च्या निवडणुकीमध्ये त्यांना फक्त आणि फक्त 9 या एक अंकी जागेवरती समाधान मानावं लागलेलं आहे. त्यामुळेच या सर्वांची नैतिक जबाबदारी स्वीकारली त्यांनी, स्वीकारून राजीनामा देण्याचा त्यांनी प्रस्ताव मांडला. प्रस्ताव मांडणं साहजिकच आहे. प्रस्ताव मांडला म्हणजे त्यांनी एक प्रकारे त्यांचं जे काही डॅमेज झालेलं आहे ते डॅमेज कंट्रोल करण्यासाठी किंवा जे पिक्चर त्यांना देशाच्या BJPचे जे महत्त्वाचे नेते आहेत त्यांच्यासाठी त्यांना दाखवायचं असेल, हा प्रयत्न त्यांनी केला. परंतु पुढे जाऊन तो राजीनामा मंजूर झाला नाही. आता मागेच मी सांगितलं, या सगळ्या गोष्टी घडल्या. परंतु आता 2024ची ही जी निवडणूक आहे ही निवडणूक त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. जर या निवडणुकीमध्ये जर त्यांनी विजय संपादन केला, घवघवीत यश संपादन केलं, तर पुन्हा एकदा ते राज्याच्या राजकारणामधले हिरो ठरणार आहेत. राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा त्यांना मानाचं पान मिळेल, त्यांना कदाचित मुख्यमंत्री पदाची संधी मिळेल आणि ते मुख्यमंत्री देखील होऊ शकतील. म्हणजे कदाचित जर चांगल्या प्रकारे सगळ्या रणनीती आखून व्यूहरचना करून त्यांनी ही निवडणूक जर चांगल्या प्रकारे पार पाडली आणि यश संपादन केले तर पुन्हा एकदा ते जोरदार मुसंडी मारू शकतात असं आपण म्हणू शकतो. परंतु जर या सगळ्या गोष्टी पुन्हा देखील ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकीमध्ये घडल्या, लोकांनी पुन्हा देखील त्यांना नाकारलं आणि पुन्हा जर त्यांना पराभव पत्करावा लागला तर कुठेतरी आपल्याला म्हणावं लागेल की देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणाला कुठेतरी ब्रेक लागण्याची शक्यता आहे आणि त्यांना राजकीय विजनवासामध्ये जाण्याची त्यांची शक्यता आहे. त्यामुळे 2014च्या BJPच्या यशाचे हिरो असणारे देवेंद्र फडणवीस आपण पाहूयात, या विधानसभेच्या निकालानंतरच कळेल की कशा प्रकारे म्हणजे ते मुसंडी मारतायत की चितपट होऊन बॅकफूटवरती जात आहेत, हे आपणास पाहावयास मिळेल. धन्यवाद.